ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण पितृ गायत्री मंत्राने केलेली आहे, कारण लवकरच पितृ पंधरवडा म्हणजे पितृपक्ष चालू होत आहे. पितृपक्ष कोणत्या तारखेला सुरू होतो, कधी संपतो, कोणत्या दिवशी कोणतं श्राद्ध येतं हे आपण आज पाहणार आहोत. त्याचबरोबर सर्व पित्री अमावस्याचे महत्त्व, नवमी का केली जाते, कोणाची केली जाते, त्याचबरोबर भरणी श्राद्धाचे महत्त्व मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. भाद्रपद पौर्णिमेपासून भाद्रपद अमावस्येपर्यंतचे 15 दिवस पितृ पंधरवडा किंवा पितृपक्ष असतो. यावर्षी म्हणजे 2024 साली 17 सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमा आहे. त्यामुळे ह्या दिवशी म्हणजे 17 सप्टेंबर रोजी पौर्णिमा श्राद्ध आहे. तसेच 18 सप्टेंबर रोजी प्रतिपदा श्राद्ध आहे. 19 सप्टेंबर रोजी द्वितीय श्राद्ध आहे आणि 20 सप्टेंबर रोजी तृतीय श्राद्ध आहे. तसेच 21 सप्टेंबर रोजी चतुर्थी श्राद्ध तसेच भरणी श्राद्ध आहे. भरणी श्राद्ध हे चतुर्थी किंवा पंचमी तिथीला येत असतं, म्हणजे चतुर्थ श्राद्धाच्या दिवशी किंवा पंचमी श्राद्धाच्या दिवशी सर्वसाधारणपणे भरणी श्राद्ध असतं. भरणी श्राद्धाचं महत्त्व असं की भरणी श्राद्ध केल्यामुळे तीर्थक्षेत्री श्राद्ध केल्याचं पुण्य लाभतं, तसेच आपल्या पितरांना सद्गती लाभते. पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी हे भरणी श्राद्ध अवश्य करावं. भरणी श्राद्ध हे कधी केलं जातं तर आपल्या कुटुंबातील एखादा व्यक्ती मृत झाल्यानंतर त्याचं वर्षश्राद्ध घातल्यानंतर जो पितृपक्ष येतो त्या पितृपक्षामध्ये भरणी श्राद्धाच्या दिवशी हे भरणी श्राद्ध घातलं जातं. हल्ली सोयीनुसार किंवा वेळेअभावी 11वं किंवा 13वं करतात, त्याच दिवशी 6 महिन्याचं किंवा वर्षाचं श्राद्ध घातलं जातं. त्यामुळे भरणी श्राद्ध हे लगेच उरकून घेतलं जातं.
परंतु शास्त्रानुसार भरणी श्राद्ध हे वर्षश्राद्ध झाल्यानंतर जो पितृ पंधरवडा येतो किंवा पितृपक्ष येतो तेव्हाच भरणी श्राद्धाच्या तिथीवर घातलं जातं. ह्यामागे अजून एक कारण आहे, ते म्हणजे वर्षश्राद्ध होईपर्यंत मृत व्यक्ती ही प्रेतयोनीमध्ये असते आणि जेव्हा वर्षश्राद्ध होतं तेव्हा ती पितृयोनीमध्ये जाते आणि पितृयोनीमध्ये गेल्यानंतरच भरणी श्राद्ध घातलं जातं. तर हे चतुर्थी श्राद्ध तसेच भरणी श्राद्ध हे 21 सप्टेंबरला यावर्षी आहे. त्यानंतर 22 सप्टेंबरला पंचमी श्राद्ध आणि षष्ठी श्राद्ध हे एकाच दिवशी आहे. 23 सप्टेंबरला सप्तमी श्राद्ध आहे आणि 24 सप्टेंबरला अष्टमी श्राद्ध आहे. तसेच 25 सप्टेंबरला नवमी श्राद्ध आहे. आता नवमी श्राद्धाचे मी तुम्हाला थोडक्यामध्ये महत्त्व सांगणार आहे. जेव्हा एखादी स्त्री किंवा एखादा पुरुष मृत होतो तेव्हा त्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी जी तिथी असते त्यावेळेला आपण सर्वसाधारणपणे श्राद्ध घालत असतो. परंतु स्त्रीच्या बाबतीत असं आहे की जेव्हा ती मृत होते त्यावेळेला जर तिचा पती हयात असेल, म्हणजे ती जर सौभाग्यवती मरण पावली, म्हणजे सुवासिनी असेल मरणाच्या वेळी, तर तिचे श्राद्ध हे नवमीला घातले जाते. म्हणजेच जर ती पंचमीला, षष्टीला किंवा कोणत्याही तिथीला मरण पावली आणि जर ती सौभाग्यवती असेल तर तिचे श्राद्ध हे नवमीलाच घातले जाते. हे ह्या नवमीचे महत्त्व आहे. तसेच ह्या दिवशी श्राद्ध घातल्यानंतर पहिले 5 वर्ष 5 सुवासिनींना हळदी कुंकू दिलं जातं, फूल दिलं जातं आणि एखादा सौभाग्य अलंकार दिला जातो. तर हे नवमी श्राद्ध यावर्षी 25 सप्टेंबरला आहे. त्यानंतर 26 सप्टेंबरला दशमी श्राद्ध आहे, 27 सप्टेंबरला एकादशी श्राद्ध आहे आणि नंतर द्वादशी श्राद्ध हे 28 सप्टेंबरला न येता 29 सप्टेंबरला आलेलं आहे. तसेच त्रयोदशी श्राद्ध हे 30 सप्टेंबरला आहे आणि चतुर्दशी श्राद्ध हे 1 ऑक्टोबरला आहे. 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या म्हणजेच अमावस्या श्राद्ध आहे. आता मी तुम्हाला थोडक्यामध्ये सर्वपित्री अमावस्येचे महत्त्व सांगणार आहे. सर्वपित्री अमावस्येचे महत्त्व असे की आपण आपल्या पितरांचे तिथीनुसार श्राद्ध घालत असलो तरी सर्वपित्री अमावस्याला सर्वजण श्राद्ध घालत असतात. त्याचं कारण असं की हे सर्वपित्री अमावस्याला घातले जाणारे श्राद्ध हे आपल्या सर्व पूर्वजांसाठी, सर्व पितरांसाठी असतात. तसेच एखाद्या मृत व्यक्तीचे तिथी आपल्याला माहिती नसेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या तिथीनुसार आपण श्राद्ध घालू शकलो नाही तर त्यांचे श्राद्ध सुद्धा ह्या सर्व पित्री अमावस्याला घातले जाते. त्यामुळेच सर्व पित्री अमावस्यांना सर्वांनीच आवर्जून श्राद्ध घालायचं असतं. हे ह्या सर्व पित्री अमावस्याचे महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्ष कधी चालू होतो, कधी संपतो हे सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे अजूनही त्यामध्ये मी महत्त्वाची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमस्व. तुम्हाला अजून काही या विषयामध्ये जास्त माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि मला कमेंट करून सुद्धा सांगा. Arpana Mhatre channel तुम्ही पाहता परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.